शहरात दरोडा टाकण्याच्या मोठ्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला संगमनेर शहर पोलिसांनी मध्यरात्रीच्या वेळी मोठ्या शिताफीनं अटक करून एक महत्त्वपूर्ण आणि थरारक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी चार आरोपींना शस्त्रास्त्रांसह जेरबंद केलं असून त्यांचा एक साथीदार मात्र अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झालाय. गुरुवारी 23 ऑक्टोबरला मध्यरात्री 12:45च्या सुमारास ही धडक कारवाई करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांच्या पथकानं घुलेवाडी शिवारातील हरिबाबा मंदिराजवळ गस्त घालत असताना पाच संशयित व्यक्ती आढळून आल्यात. पोलिसांनी तात्काळ केलेल्या कारवाईत निखिल विजय वाल्हेकर, अनिकेत गजानन मंडलिक, मोहन विजय खरात आणि आदित्य संजय शिंदे या चार आरोपींना पकडण्यात आलंय. तर या टोळीतील साई शरद सूर्यवंशी हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता सर्वजण शहरात मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरले जाणारे घातक साहित्य आणि मुद्देमाल जप्त केलाय. त्यांची एकूण किंमत 1,63,000 रुपये आहे. चार मोबाईल फोन, एक पॅशन प्रो मोटारसायकल, एक ज्युपिटर स्कूटी, दरोड्यासाठी वापरली जाणारी प्राणघातक शस्त्रे, यामध्ये एअर पिस्तूल, कोयता, कटर, हातोडा, कटावणी, पहार, लोखंडी गज, दोरी आणि मिरचीची भुकटी यांचा समावेश आहे. पकडलेल्या आरोपींवर यापूर्वीही अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अनिकेत मंडलिक याच्यावर तब्बल 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत. निखिल वाल्हेकर याच्यावर 6 गुन्हे नोंद आहेत. फरार झालेला आरोपी साई सूर्यवंशी याच्यावरही 9 गंभीर गुन्हे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात नोंद आहेत. पोलीस कॉन्स्टेबल विजय खुळे यांच्या फिर्यादीवरून पाचही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पकडलेल्या चार आरोपींना संगमनेर न्यायालयानं 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान करत आहेत. या कारवाईमुळे संगमनेर शहरात दरोडेखोरांचे धाडस मोडून काढण्यात पोलिसांना मोठं यश मिळालं असून नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलंय.
दिनांक 23/10/2025 रोजी रात्री 00:45 वाजता सुमारास घुलेवाडी शिवारातील हरिबाबा मंदिराजवळ चार संशयित इसम असून ते दरोड्याच्या तयारीत आहे अशी बातमी मिळाल्याने सदर बातमीची शहानिशा करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक सावंत व DB पथकाला आम्ही त्या ठिकाणी पाठवलं. त्यांना घेराव घालून त्यांना जागेवरच पकडलं. तर त्यापैकी 4 आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलं व त्यापैकी एक आरोपी पळून जाण्यात, अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला. पकडलेल्या 4 इसमांची 2 पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात 2 मोटरसायकल, मोबाईल फोन, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगलेले एअरगन, 2 कोयते, चॉपर, लोखंडी रॉड, कटावणी, मिरचीपूड असे दरोड्याचे तयारीशी मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 2 जे आरोपी आहेत ते रेकॉर्डवरचे आरोपी असून त्यांच्याविरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरुद्ध आम्ही कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, या कारवाईमध्ये ताब्यात मिळून आलेले आरोपी अटक किती आहे आणि फरार किती आहेत?
त्यापैकी 4 आरोपी अटक आहेत व 1 आरोपी फरार आहे.
जो फरार आरोपी आहे त्याचं काही नाव निष्पन्न झालं?
फरार आरोपी जो आहे तो साई शरद सूर्यवंशी आहे, राहणार अकोला आहे. याच्याविरुद्धही 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत व तोही आपल्याला 2 ते 3 गुन्ह्यामध्ये पाहिजे आहे.
सर, जे 4 दिवसापूर्वी अकोला नाक्यावरती जी घटना घडली होती त्यापैकी काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले?
हो, त्यापैकी अनिकेत गजानन मंडलिक हा आरोपी आपल्याला पाहिजे होता. त्या गुन्ह्यात तो फरार होता, तो आता मिळून आलेला आहे.
गुन्हेगारांना काय आवाहन करणार?
गुन्हेगारांनी आता जर शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जेवढं शक्य होईल तेवढ्या कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.